जगात पसरलेली गरिबी, अन्याय आणि नैसर्गिक विपदांमुळे होणाऱ्या विनाशाकडे पाहून आपल्याला एकच प्रश्न पडतो की या जगात खरंच देव आहे? आणि जरी तो असला तरी तो हे सगळं पाहून गप्प का आहे? मग आपल्यापैकी काही लोक नास्तिकतेकडे वळतात आणि जेव्हा कधी असं अन्याय किंवा वाईट गोष्ट घडताना त्यांना दिसते तेव्हा दोष द्यायला मात्र ते या देवाचा वापर करतात. या व्हिडिओच्या शेवटापर्यंत मी तुम्हाला पूर्ण तर्कशुद्धतेने सांगणार आहे की नंबर एक, या जगात खरंच देव आहे आणि नंबर दोन, त्याचा या वाईट परिस्थितीविषयीचा रिस्पॉन्स काय आहे. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दिवसामागून दिवस जात ए आयचं म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आलेलं आहे. आता ही ए I technology तर्कशुद्ध असते, ती नव्या गोष्टी शिकू शकते, समस्या सोडवू शकते, तिच्यात निर्णय घ्यायची क्षमता असते आणि तिला स्वतःविषयीची जाणीवही असते. आता या ए आयला तुम्ही कोणतंही काम दिलं जे मनुष्याकडून होणं शक्य आहे तर ते अगदी चांगल्या पद्धतीने करू शकतं. आता या ए आयच्या या कौशल्याकडे आणि या सामर्थ्याकडे पाहून ज्यांनी याची निर्मिती केली, ज्यांनी याला निर्माण केलंय त्या लोकांचं कौतुक वाटल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आणि जेव्हा आपण या ए आय कडे पाहतो तेव्हा त्या लोकांचं अस्तित्वही आपल्याला स्वीकारावंच लागतं की कोणीतरी या ए आयला बनवलंच असेल ना, ती गोष्ट आपसूक अशीच तरी निर्माण झाली नसेल ना. जर असं करणार नाही तर ही ए I technology तिला बनवणाऱ्या लोकांशिवाय कसं आली हा प्रश्न आपल्याला पडतो. आता ही ए I technology एवढी समृद्ध जरी असली तरी तिच्यात मानवा एवढी कल्पकता नाहीये. ती गोष्टी शिकू शकते, सगळं काही करू शकते, पण माणसात जी कल्पकता आहे, पण माणूस ज्या कल्पना करू शकतो, ज्या नवनव्या कलाकृती निर्माण करू शकतो, जे या आधी कधीच अस्तित्वात नव्हते, अशा नवनवीन कल्पनांना जन्म देऊ शकतो, ते फक्त मानवानेच शक्य आहे. ही जी कल्पना शक्ती माणसामध्ये आहे ती ए आय ने रिप्लेस होणे शक्य कधीच होणार नाही आणि त्यामुळेच आपलं मनुष्य जन्म हे अनन्य साधारण ठरतं. मग ज्याप्रमाणे आपण याआधी बोललो की ए आय टेक्नॉलॉजीला पाहता त्याला बनविणाऱ्याचं अस्तित्वही आपल्याला स्वीकारावं लागतं. मग त्यापेक्षाही उच्च प्रतीची कल्पकता ज्या विचारशक्तीत आहे, ती आकलन शक्ती ज्याने बनवली त्याचंही अस्तित्व आपल्याला स्वीकारावंच लागेल ना. त्याला तुम्ही कोणतंही रूप द्या, कुणी देव म्हणतं, कुणी परमात्मा, कुणी एखादी शक्ती म्हणेल, पण तिनेच आपल्यातली ही विचारशक्ती जन्माला घातलेली आहे. आता ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यातली ही कामे सुखकर व्हावी या हेतूसाठी या विविध प्रकारच्या ए I technology आपल्या सभोवताली आलेल्या आहेत, ज्यांचं काम असतं की त्यांच्याकडून एक विशिष्ट हेतू साध्य व्हायला पाहिजे आणि त्यासाठीच त्यांचा निर्माण झालेला आहे. तसंच आपलं हे जन्म एक विशिष्ट हेतूसाठी झालेला आहे. हा हेतू म्हणजे देवाने आपल्याला जी कल्पकता दिलेली आहे, ही जी आकलन शक्ती किंवा विचारशक्ती दिलेली आहे, त्याचा योग्य वापर करून आपण आयुष्यात काय करण्यास सक्षम आहोत हे मरण्याआधी जाणून घेणे. आता ह्या ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी आपल्याला एक कम्प्युटर लागतो, एक फास्ट इंटरनेट लागतं, फास्ट प्रोसेसर लागतं आणि एवढं सगळं घेऊन देखील वरून त्या ए I technology बनवणाऱ्या कंपनीला पैसे द्यावे लागतात. पण ही आपली जी आकलन शक्ती आहे तिचा वापर करण्यासाठी आपल्याला कुणालाच पैसे देण्याची गरज नाहीये, ती फुकटात आपल्याला मिळालेली आहे. आणि अर्ध्या रात्री झोपेतून उठला तरी आणि एवढंच काय तर स्वप्नात असाल तरी ही आकलन शक्ती काम करणारी आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना हिला बाजूला ठेवून आपल्याला चालणार नाही. पण आयुष्यात तर खूप खडतर गोष्टी घडतात. कुणी आपल्या चांगल्या शर्टावर चहा सांडतो, कुणी आपल्या कामात आडकाठी करतो, वातावरण खराब आहे, अशा कित्येक समस्या आपल्या आजूबाजूला घडतात. आणि काही लोकांना प्रश्न पडतो की आयुष्य किती वाईट गोष्टींनी भरलेलं आहे आणि जर देवाचं अस्तित्व असतं तर या गोष्टी घडणे कसं शक्य असल्या असत्या. आपण एखाद्या जत्रेत जेव्हा जातो तेव्हा तिथे असलेल्या आकाश पाळण्यात आपल्याला बसायचं असतं, तिथली सगळी मौज मजा करायची असते. पण जत्रेत सगळ्या गोष्टी अगदी आनंददायी नसतात. गर्दीत धक्काबुक्की करणारे, कुठे पाकिट मारणारे चोर, कुठे जमिनीवर चिखल, आजूबाजूला पडलेला कचरा, या सगळ्या गोष्टी देखील तिथे असतात. पण आपण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला तिथला आकाश पाळणा किंवा इतर मौज मजा ही आपल्याला होणाऱ्या त्रासापेक्षा अधिक उल्लेखनीय वाटत असते, त्यामुळे तो त्रास काहीच वाटत नसतो. मग ज्याप्रमाणे आपण त्या गोष्टी सहन करतो त्याचप्रमाणे या दैनंदिन आयुष्यातल्या समस्या आपण का करत नाही? आपल्याला या वाईट अनुभवाला सामोरे जाण्यासाठी देवाने खूप मोठ्या क्षमता दिलेल्या आहेत. या क्षमता म्हणजे धाडस आणि सहनशीलता. कधी कोणत्या समस्येत फसलेले असाल, वाईट अनुभव येत असतील तर या क्षमतेच्या वापरांची तिथे आपल्याला गरज असते. याचा वापर न केल्यामुळे आपण समस्येतच फसत जात असतो. जेव्हा मी मुंबईला राहत होतो तेव्हा मला तिथले रेंट्स अफोर्डेबल वाटत नव्हते आणि माझ्याकडे पुरेसं इन्कमही नव्हतं आणि त्यामुळे मी पूर्णपणे चिंतित होतो. तिथून माझ्या पुढे नाशिकला शिफ्ट होणे हा एकच पर्याय होता, पण माझ्याकडून ते करण्यासाठीचं धाडस होत नव्हतं. नाशिकला गेल्यावर तिथल्या समस्या काय असतील, तिथे मला कामं भेटतील का, अशा भविष्यातील अनिश्चिततेमुळे मी खूप ग्रस्त झालेलो होतो. पण शेवटी मी ते धाडस केलं आणि मी नाशिकला शिफ्ट झालो आणि मला ज्या गोष्टींची भीती वाटत होती त्यापैकी काही गोष्टी तशा घडल्याही, पण मला माझ्यात त्यांना सहन करण्याची सहनशीलताही होती हे देखील दिसून आलं. आपल्यावर वाईट परिस्थिती येतात, पण त्यांना सामोरे जात असताना आपल्याला नेहमी भविष्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आकलन शक्तीनुसार जर आपल्याला धाडसाची गरज असेल तर ते धाडस दाखवायलाच पाहिजे, असं मार्कस ऑरेलियस म्हणतात.
आयुष्य जगताना प्रत्येक पावलावर आपलं चारित्र्य कसं आहे, आपण एक चांगले व्यक्ती आहोत ना, ज्या शक्तीने आपल्याला जन्म दिलाय त्यास पात्र आहोत ना, हा प्रश्न नेहमी स्वतःला विचारला पाहिजे. मग तुम्हाला कोणतीच गोष्ट बुद्धिभ्रष्ट किंवा निराश करणार नाही. एपिक्टेटस यांच्या डिस्कोर्सेस मध्ये ते सांगतात, माझं नाक गळतंय तर मला हात कशासाठी दिलेत, जेणेकरून मी ते साफ करून घ्यावं म्हणून ना. यावर आपण म्हणतो, पण या जगात गळणारी नाकच नसली असती तर तर किती बरं झालं असतं. यावर ते म्हणतात, यापेक्षा तू तुझं नाकच साफ करून घेतलं असतं तर तर किती बरं झालं असतं. आपल्या आयुष्यात वाईट परिस्थिती येतात कारण त्या परिस्थितीतून जाऊन आपल्याला सिद्ध करायचं असतं. जर आदिलशहा आणि निजामशहा नसले असते ज्यांनी समाजावर जुलूम केला, तर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी शिवराय जन्मलेच नसते. मग शिवरायांसारखा महान व्यक्ती किंवा तानाजी मालुसरेंसारखे मावळे जन्माला आले नसते. त्यांच्या काळात जगणं कठीण होतं आणि तिथे त्यांच्या धाडसाची गरज होती आणि ते धाडस त्यांनी समोर आणलं आणि स्वराज्य स्थापन केलं. या प्रकारचं चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला धाडस आणि सहनशीलतेसोबतच ज्ञानप्राप्ती आणि संयम या गोष्टींची लागवड देखील करावी लागेल. एपिक्टेटस म्हणतात, या गोष्टी देवाने आपल्याला आधीच दिलेल्या आहेत, त्या आपल्याला देऊन त्याचा वापर करत असताना त्यांच्यात लुडबुड करण्याचे अधिकार देखील देवाने स्वतःसाठी राखून ठेवले नाहीत. त्यामुळे यांचा वापर करण्यात आपण मागे राहता कामा नये. देव त्यालाच कळेल ज्याला नंबर एक विशिष्ट घटनेला पूर्ण संदर्भात पाहता येतं आणि नंबर दोन ज्याच्यात कृतज्ञतेची भावना आहे, असं एपिक्टेटस म्हणतात. आपल्यातली बरीच लोक घडलेल्या गोष्टींमुळे भीतीने थरकापतात. काही गोष्टी घडल्या, जसं की कुणाचा मृत्यू किंवा कोणत्या भौतिक गोष्टीचं नुकसान, ज्या तर होणे साहजिक आहे, पण असं झाल्यास ते स्वतः दुःखात विलीन होतात, रडत बसतात. मग या सगळ्या गोष्टींचा दोष ते देवाला देतात आणि यापेक्षा वाईट म्हणजे हळूहळू ते अश्रद्धेकडे जातात. या जगात देवच नाही अशा भावनेचं ते पालन करू लागतात. पण हे चुकीचं आहे मित्र हो. एकीकडे देवाने जरी या परिस्थिती आपल्या समोर निर्माण केलेल्या असल्या तरी त्यांना तोंड देण्याची क्षमताही त्याने आपल्यात दिलेली आहे. जर आपण आपल्या आकलन शक्तीला विचारलं तर कुणाचा मृत्यू होणे हे साहजिकच आहे. जसा त्याचा जन्म झाला तसा मृत्यूही असतोच. बिकट परिस्थिती येणे, जवळचा पैसा जाणे, नोकरी जाणे याही गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत. मग आपल्याकडे यांना लढा देण्यासाठीची शस्त्रे मात्र देवाने आपल्याला दिलेली आहेत. जवळच्या व्यक्तीचं मृत्यू झाल्याचं दुःख पचवण्यासाठी सहनशक्ती दिलेली आहे. या बिकट परिस्थितीतून थोडंसं झूम आउट होऊन आपल्या स्वतःकडे पाहू तर आपल्याला असं तिथे दिसून येतं की आपलं हे जे अस्तित्व आहे ते अर्थपूर्ण बनवण्यासाठी यांच्यातून जाणं हे अनिवार्य आहे. एपिक्टेटस म्हणतात की आपल्या संकुचित समजामुळे आपल्याला बनवलेल्या देवाचं अस्तित्व नकारू नका, त्याच्या चुका काढून स्वतःची दिशाभूल करू नका. आणि शेवटी ते असंही विचारतात की जर खरंच या जगात देव नसेल तर आपल्या या विचारशक्तीला बनवणारा आहे तरी कोण आणि या आयुष्याचा अर्थ किंवा हेतू तरी काय असेल? पण या प्रश्नांची उत्तरे आपल्याला कधीच मिळू शकणार नाहीयेत मित्र हो. त्यामुळे स्वतःला मिळालेल्या या अमूल्य भेट वस्तूचा म्हणजेच आपल्या आकलन शक्तीचा वापर आपण प्रत्येक परिस्थितीत करू आणि देवाविषयी या आयुष्याबद्दल कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न आपण नक्की करू ही अपेक्षा मी करतो मित्र हो. धन्यवाद.